आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार गटाचे शरद पवार साहेब यांनी एक चूक मान्य केली आहे. होय, विद्यापीठ नामांतराच्या वेळी माझ्याकडून ही चूक झाली. ती चूक नेमकी काय आहे तीच आपल्याला जाणून घ्यायची या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, शरद पवार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले आहेत आणि याच दौऱ्यानिमित्त त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे की मी मुंबईत बसून निर्णय घेतला आणि मला त्याच्यानंतर माझ्या या चुकीची जाणीव झाली. ही चूक कशाबद्दल होती तर ती होती विद्यापीठ नामांतराबद्दल. मग विद्यापीठ नामांतर केलं ही चूक केली आहे का असं बऱ्याच लोकांना वाटेल, पण मित्रांनो थोडेसे पेशन्स ठेवा. शरद पवार साहेबांनी चूक विद्यापीठ नामांतराबद्दलची नाही म्हटलंय, तर त्यांनी हे म्हटलंय की विद्यापीठ नामांतराचा जो काही निर्णय आहे तो मी मुंबईमध्ये बसून विधिमंडळातील वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करून माझ्या केबिनमध्ये बसून मी हा निर्णय घेतला. मी त्या निर्णयाच्या वेळी सुसंवाद घडवायला हवा होता आणि मी तो घडवला नाही, ही माझी चूक झाली. माझ्या या निर्णयामुळे अनेक गरीब लोकांना याची किंमत मोजावी लागली. माझ्या या निर्णयामुळे, मुंबईत बसून घेतलेल्या निर्णयामुळे कित्येक लोकांची घरं जळाली. मराठवाडा जवळपास 1.5 ते 2 वर्ष धुमसत राहिला आणि मला जेव्हा ही चूक उमगली तेव्हा मी स्वतः मराठवाड्यात आलो. मी वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये गेलो, तिथल्या विद्यार्थ्यांशी, तिथल्या नेत्यांशी, तिथल्या लोकांशी चर्चा केली आणि 2 वर्षांनंतर हा निर्णय त्या काळात तत्कालीन ज्या लोकांचा विरोध होता त्यांनी तो हळूहळू मान्य करायला सुरुवात केली. तर मी सुसंवाद घडवला नाही, मी चर्चा करायला हवी होती आणि त्यानंतर निर्णय घ्यायला हवा होता, अशी माझी चूक झाली. याची जाहीर कबुली शरद पवारांनी दिली आहे. आता मुळात या जाहीर कबुलीला महत्त्व कोणत्या गोष्टीमुळे येतं तर मागील काही दिवसांपासून एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा सर्वपक्षीय बैठक मराठा आरक्षणाच्या निमित्त बोलवलेली होती आणि या आरक्षणाच्या बैठकीसाठी बारामतीवरून फोन आला आणि म्हणून विरोधी पक्ष आले नाहीत असा आरोप विधानसभेमध्ये केला गेला. या आरोपांनंतर छगन भुजबळ बारामतीमध्ये गेले. तेथील एका सभेला संबोधित करत असताना त्यांनी शरद पवारांवरती अत्यंत जाहीर टीका केली आणि या टीकेनंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी हे छगन भुजबळ शरद पवारांकडे पोहोचले.
बाहेर आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की मी शरद पवार साहेबांना मराठा ओबीसी या वादामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांची परिस्थिती ही अत्यंत स्फोटक झालेली आहे आणि हे आता तुम्ही निवडा, याच्यातून तुम्ही सगळे आपण मिळून मार्ग काढू अशी चर्चा केल्याचं सांगितलं. त्यानंतरच्या लगेच काही दिवसांमध्ये शरद पवार साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये भेट झाली आणि या भेटीनंतर शरद पवारांनी हे वाक्य केलंय. हे वाक्य करत असताना त्याला संदर्भ होता मराठा ओबीसी वादाचा. खरं तर जेव्हा भाजप आणि महायुती वारंवार टीका करते महाविकास आघाडीकडे, तुमची भूमिका काय आरक्षणाबद्दल ती स्पष्ट करा, तर या सगळ्या गोष्टींना अत्यंत पद्धतशीरपणे बगल देत शरद पवार साहेबांनी मराठा व ओबीसी आरक्षणानिमित्त सुसंवाद घडवायला हवा, आमची भूमिका ही सुसंवादाची असेल असं त्यांनी स्पष्ट करत असताना हे उदाहरण दिलेलं होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.